विजय श्रीधर काळे, राहणार फत्तेवडगाव, तालुका ASHTI, जिल्हा बीड. 4:15 वाजता आज अचानक वादळ आल्यामुळं, पाऊस भरपूर झाल्यामुळे ती घरावाले पत्र वाऱ्याने उडून जाण्यामुळे फार नुकसान झाले. भिंती पडल्यात आणि चॅनल फेनल सगळे पत्राच्या सगळे पत्र फित्र सगळे वाकून गेले. घरांचे काही राहिलं नाही. शासनाने ताबडतोब मदत द्यावी हीच नम्र विनंती.
A1 Graphics and Video Editing Services. आमच्याकडे सर्व प्रकारच्या आकर्षक सोशल मीडिया डिझाईन करून मिळतील, जसं की आभार बॅनर, जयंती बॅनर, सुविचार बॅनर, दुकानासाठी कार्ड, लग्नपत्रिका, पुण्यतिथी इमेज, सण उत्सव इमेज, वाढदिवस व्हिडिओ, लग्न व्हिडिओ, लोगो, 3D business, श्रद्धांजली इमेज, इलेक्शन इमेज, पुण्यस्मरण इमेज, वाढदिवस image, hotel menu list image. लवकरात लवकर ऑर्डर करा. संपर्क रिजवान सय्यद, मोबाईल नंबर 9112330252. त्याचसोबत मंथली पॅकेज स्वीकारले जाईल.